नमस्कार, मी पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ, अ, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमार्फत विविध अ, योजना, विविध अ, वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहे. अ, पवना परिसरामध्ये अ, प्रचंड गर्दी होते थर्टी फर्स्ट हा साजरा करण्याकामी. तर अ, पवनामध्ये अ, काही वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले आहे. त्याची जे येणारे अ, पर्यटक आहेत त्यांनी नोंद घ्यावी, जेणेकरून त्यांचा अ, प्रवास हा सुखकर होईल आणि ते कुठल्या ट्रॅफिकमध्ये अडकणार नाही. जे अ, पर्यटक अ, पवना नगरकडे येत आहेत अ, मुंबई पुण्याच्या बाजूने, तर त्यांना येळसे म्हणून गाव आहे, तिथे आम्ही डायव्हर्जन दिलेलं आहे. तर त्यांना पवना नगरमध्ये जाण्याची गरज नाही आहे. ते येळसेला ट लेफ्ट टर्न घेऊन ते तिथूनच बामनोलीचा इथे एक्झिट आहे, तिथे बाहेर पडतील. म्हणजे ठाकूरसाई, गेवंडे, जवन या इकडे त्यांना जायचं असेल तर ते त्या मार्गे जातील. अ, तसंच अ, दुधिवरे खिंडी मार्गे जी अ, वाहतूक येणार आहे ती अ, काले काले जिथे ब्रिज आहे तिथून ते जाऊ शकतात, जेणेकरून अ, त्यांना त्रास नाही होणार. अ, सदर ही स तीस आणि एकतीसच्या रोजीची ही अ, अधिसूचना आहे. अ, त्या दरम्यान अ, बामनोली येथून अ, येळसेकडे जाण्यासाठी बंदी आहे. तसंच अ, एक तारखेला सकाळपासून अ, जी खडक गेवंडे, ठाकूरसाई, जवन ही जी वाहतूक आहे, ज्यांना परत पुन्हा मुंबईकडे जायचं आहे त्यांनी अ, बामनोलीच्या फाट्यावरून एक राईट टर्न आहे, त्या तो घेतल्यानंतर तिथे आमचे पोलीस असतील, तिथून त्यांनी जायचं आहे. त्यांना पवना चौकला जाण्याची गरज नाही आहे आणि ते तिथूनच सरळ येळसे या गावात बाहेर पडतील आणि तिथून मुंबई पुण्याकडे ते जाऊ शकतात. संबंधित आम्ही बोर्ड लावलेले आहेत, तर तशी त्यांना अडचण येणार नाही. तसंच जे हुल्लडबाज आहेत, जिथे दंग काहीतरी दंगामस्ती करणारे आहेत, दारू वगैरे ब ओपन उघड्यावर पितात, त्यांच्यासाठी आम्ही स्टाफ नेमलेला आहे आणि आमची क त्यांच्यावर करडी नजर असणार आहे. त्यांच्यावर स कठीण त्या कठीण आम्ही कारवाई करणार आहे. तरी एकतीस डिसेंबरचा पर्यटकांनी आनंद घ्यावा व नियम आणि सगळ्या अटी पाळूनच आपला सेलिब्रेशन साध्य करावं, ही ही आमचं आवाहन आहे. धन्यवाद.